शिवाजी महाराज जर मुस्लिम विरोधी असते तर मुस्लिम मावळे शिवाजी राजांचे अंगरक्षक राहिले असते का? त्या काळात अनेक हिंदू सरदार मोगल, आदिलशाह आणि निजामांकडे होते, तर अनेक मुस्लिम सरदार शिवरायांकडे होते. यावरून स्पष्ट होते की शिवकालीन लढा धार्मिक नव्हता. छत्रपती शिवाजी राजांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करून रयतेचे स्वराज्य निर्माण केले. शिवरायांचे स्वराज्य हे सर्व जाती धर्मातील जनतेचे स्वराज्य होते. शिवरायांनी आपल्या राज्यात कधीही भेदाभेद केला नाही. त्यांना साथ देणारे मराठा, माळी, धनगर, रामोशी, मातंग, महार, आगरी, वंजारी, कोळी इत्यादी होते. तसेच त्यांच्या सैन्यात मुस्लिम देखील होते. शिवरायांच्या स्वराज्याचा पहिला सरनौबत नूरखान बेग होता. घोडदळातील अत्यंत महत्त्वाच्या पदावर सिद्दी हिलाल आणि सिद्दी वाहवा होते. पन्हाळा वेढ्यातून शिवरायांची सुटका करण्यासाठी हे नेताजी पालकर यांच्या खांद्याला खांदा लावून लढले. शिवाजी राजांचे अंगरक्षक दल अत्यंत सक्षम होते. त्यांच्या अंगरक्षक दलात एकूण एकतीस अंगरक्षक होते. सिद्दी इब्राहिम हे शिवाजीराजांचे एक अंगरक्षक. शमा खान हे शिवरायांचे विश्वासू सरदार होते. मदारी मेहतर हे फरास असणारे स्वराज्यनिष्ठ होते. छत्रपती शिवरायांच्या सोबत ते आग्रा भेटीप्रसंगी देखील होते. अनेक संकटप्रसंगी शिवरायांसोबत ते निष्ठेने राहिले. शिवरायांचे आरमार हे इंग्रज, सिद्दी आणि पोर्तुगीजांना देखील धडकी भरवणारे होते. सामुद्रिक तटबंदी सुरक्षित ठेवण्यासाठी आरमार दलाची कामगिरी महत्त्वाची. अशा आरमार दलाच्या प्रमुखपदी शिवाजी महाराजांनी दौलत खानाची नेमणूक केली. दौलत खान यांनी स्वराज्याची इनामे इतबारे सेवा केली. शिवरायांकडे अत्याधुनिक तोफखाना होता. इब्राहिम खान हे शिवरायांच्या तोफखान्याचे प्रमुख होते. शिवरायांच्या स्वराज्यात सातशे निष्ठावान पठाणांची फौज होती. शिवरायांचा मोगल, आदिलशाह, इंग्रज, पोर्तुगीज यांच्या विरोधातील संघर्ष राजकीय होता, धार्मिक नव्हता. शिवरायांनी अफजल खानाला तो मुस्लिम होता म्हणून ठार मारले नाही, तर स्वराज्याचा शत्रू होता म्हणून ठार मारले. शिवरायांनी ज्याप्रमाणे खानाला ठार मारले तसेच महाराजांवर वार करणाऱ्या कुलकर्ण्याला ठार मारले आणि महिलांवर अत्याचार करणाऱ्या रांझे गावच्या बाबाजी गुलजारला देखील ठार मारले. यावरून स्पष्ट होते की शिवरायांची लढाई कोणत्याही जाती धर्माविरुद्ध नव्हती, तर सज्जनांचे रक्षण आणि दुर्जनांचा नायनाट यासाठी शिवाजी महाराजांची तलवार तळपत होती. याउलट शिवरायांनी अफजल खानाच्या मुलांना पोटाशी धरून अभय दिले. शिवाजी महाराज जेव्हा दक्षिण दिग्विजयाला निघाले तेव्हा गोवळकोंड्याचा बादशाह शिवरायांना म्हणाला, मी तुमच्या स्वागतासाठी चार पाच गावे पुढे येतो. शिवरायांनी बादशाला निरोप पाठवला, तुम्ही माझे मोठे भाऊ आहात, मी तुमचा धाकटा भाऊ. आपण भेटीस न यावे, मीच तुमच्या भेटीसाठी येत आहे. सोळाशे एकोणऐंशी साली विजापूरला मोठा दुष्काळ पडला असताना शिवरायांनी आदिलशहाच्या दुष्काळ निवारण कार्यासाठी अर्थात आदिलशाही राज्यातील प्रजेला दहा हजार ज्वारीची पोती मदत म्हणून पाठवली. शिवरायांचे स्वराज्य रयतेचे स्वराज्य होते. शिवकालीन लढाई हिंदू मुस्लिम लढाई नव्हती. आज राजकीय हेतू समोर ठेवून शिवाजी महाराज मुस्लिम विरोधी होते असे कथा, कादंबऱ्या, चित्रपट, मालिका, प्रसारमाध्यमांमधून बिंबवले जात आहे. पण वस्तुनिष्ठ इतिहास शिवरायांचे अनेक निष्ठावान मुस्लिम सहकारी होते हे स्पष्ट करतो. इतिहास हा राजकीय एकात्मता निर्माण करण्यासाठी असतो. शिवरायांचा इतिहास समाज जोडण्यासाठी आहे, तोडण्यासाठी नाही.